आजकाल लहान मुलांना हिरव्या भाज्यांपासून दूर पळताना आपण प्रत्येक घरात पाहतो आहे. विशेषतः पालकाची भाजी बघताच नाक मुरडणं, नकार देणं हे सामान्य झालं आहे. पण हेच पोषण मूल्यांनी भरलेली पालक आपण जर चवदार आणि आकर्षक स्वरूपामध्ये जर त्यांना काहीतरी बनवून दिलं तर त्यामध्ये त्यांना असणारे आयर्न, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट्स, फायबर, प्रथिने हे भरपूर प्रमाणामध्ये मिळू शकतात. तर बघा, त्याच्यासाठी आपण इन्स्टंट कटलेट बनवूया. त्याच्यासाठी पालक स्वच्छ धुवूनच बारीक चिरून घ्यायचे आहे, त्यामुळे त्याच्यातील सर्व पोषण मूल्य टिकून राहतील. काही जण काय करतात, पहिले चिरून घेतात आणि त्यानंतर धुतात, तर त्याच्यातले पोषण मूल्ये निघून जातात पाण्यासोबत. आता गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये थोडेसे तेल घालायचे, अगदी आपली पालक शिजेल एवढंच तेल घालायचं आहे. आणि यात आता बारीक चिरलेली पालक परतून घ्यायची आहे आपल्याला. तेल गरम झालं की पालक घाला, म्हणजे ती तव्याला चिटकणार नाही. आणि आता हिला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे, म्हणजे पालक पूर्णपणे शिजेल. तसं पालकमध्ये आपल्याला पाणी घालायची काहीही गरज पडणार नाही, ऑलरेडी तिचं थोडंसं पाणी सुटतंच. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला दुसरीकडे बघायला मिळणार नाही, कारण ही माझी स्वतःची रेसिपी आहे. दोन वर्षापूर्वी माझ्या घरी घोटलेली पालकाची भाजी आणि भात बनवलेला होता. आणि ज्यांच्या घरी लहान बाळ असतं त्यांच्या आईला तर प्रचंड कंटाळा येतो, कारण बाळाची किरकिर, घरातल्यांचा स्वयंपाक, पुन्हा बाळासाठी काहीतरी वेगळं बनवायचं. त्यावेळी धवलसाठी वेगळं काही बनवायचं मला टाईमही नव्हता आणि मूडही नव्हता. त्याचवेळी हे मला इन्स्टंट कटलेट बनवायची माझ्या डोक्यामध्ये आयडिया आली, तर ते कटलेट ट्राय केले आणि ते इतके छान झाले की पुन्हा पुन्हा बनवत राहिली. तेव्हा धवल अवघ्या दीड वर्षाचा होता, पण आता तो साडेतीन वर्षाचा झाला आहे आणि त्याला हे कटलेट अजूनही तितकेच आवडतात. तर बघा, ते कटलेट बनवण्यासाठी मऊ शिजलेला भात घेतला होता मी, बटाटा उकडलेला घेतला होता, त्याच्यात परतलेली जी आपण पालक होती मऊ शिजवलेली ती घेतली, चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला घातला होता, धणे जिऱ्याची पावडर, बडीशोप, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडं कमीच घालावं बरं का, कारण चाट मसाला देखील खारट असतो आणि मीठ देखील आपण ऑलरेडी भातात घातलेलंच आहे. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे हाताने. आणि मी हे प कटलेट जेव्हा बनवले तेव्हा धवलने इतके आवडीने खाल्ले ते. त्यानंतर मी घरी टोमॅटो सॉस देखील होममेड बनवलेला होता, त्यासोबत मी त्याला खायला द्यायची आणि अजूनही मी त्याच्यासाठी होममेड सॉस बनवून ठेवते. त्याची देखील रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
आता ह्या मिश्रणाचे छोटे छोटे कटलेट्स करून घ्या. मी इथे गोल आकाराचे बनवलेले आहे, पण तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकारात बनवा. जसे की स्टारमध्ये करू शकतात तुम्ही, हार्ट करू शकतात, स्क्वेअर, ट्रँगल, रेक्टँगल. त्यामुळे मुलांना मजाही येईल आणि ते वेगवेगळ्या आकारात शिकतीलही. अगदी मी पालकाचा पराठा ज्या प्रकारे केला होता आणि धवलला खूप मजा आली होती, हे तुम्ही palak paratha मध्ये बघू शकतात. जेव्हा palak paratha फर्स्ट टाईम खाल्ला तेव्हासुद्धा धवलचं सारखं नाही मम्मा नाही मम्माच चालू होतं आणि त्या व्हिडिओमध्ये देखील खूप मज्जा आली होती. जर तुम्हाला टाईम असेल तर जाऊन एकदा नक्की बघा धवलला. हवा तो आकार देऊन आपल्याला हे कटलेट्स आता शॅलो फ्राय करायचे आहे. त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकलं होतं पॅनमध्ये आणि सर्व कटलेट्स ठेवून घेतले. आता एक साईड छान सोनेरी कलरची झाली होती, त्या प्रकारेच आपण दुसरी साईड पण मस्त खरपूस अशी भाजून घेऊ, कारण बटाटा, भात आणि पालक ऑलरेडी शिजलेली आहे, पण मुलांना छान खरपूस लागेल म्हणून आपण दोन्ही साईड छान परतून घेतल्या. तर बघा कटलेटचा कलर इतका सुंदर दिसतो आहे. मैत्रिणींनो, तुमच्या घरी असंच होत असेल तर तुम्ही देखील या प्रकारे कटलेट बनवून द्या मुलांना, ते अगदी आवडीने खातील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye bye.